बर्फी बनवायचं म्हटलं की तुम्हालाही टेन्शन येतं का? कारण बऱ्याचदा नारळ बर्फी बनवायची म्हटलं की ओलसर राहते किंवा मग एकदम कोरडी होते, दाताला चिटकते, नाहीतर वडी पडतच नाही. असे प्रॉब्लेम तुमच्यासोबतही होतात का? म्हणून मी आज भरपूर साऱ्या टिप्स आणि त्याचबरोबर मऊसूद नारळाची वडी, म्हणूनच मी आज तुमच्यासोबत खूप साऱ्या टिप्स आणि परफेक्ट प्रमाणासह नारळ बर्फी कशी बनवायची हे दाखवणार आहे. ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक ओला नारळ संपूर्ण फोडून घेतला आणि त्याची मागची साल, बटाट्याचे साल काढतो त्या सोलरनी काढून घेतली आणि नारळ छान स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलं. असं केल्याने आपली नारळाची बर्फी छान पांढरी शुभ्र तयार होईल. मी या ठिकाणी 2 वाट्या खोलेला नारळ, 1.5 वाटी साखर, वेलची पूड आणि काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून गरम करून घेतली. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं. हे तूप थोडं वितळून घेऊ आणि यामध्ये खोलेला नारळ टाकून साधारणतः अर्धा ते 1 मिनिट छान परतून घेऊ. आता या ठिकाणी आपल्याला परफेक्ट माप घेणं गरजेचं आहे. मी हा खोलेला नारळ वाटीनी 2 वाट्या मापून घेतलेला आहे. त्याच वाटीने मी बाकी साहित्य देखील घेतलेलं आहे. आपला नारळ या ठिकाणी 1 मिनिट छान परतून झाला. आता यामध्ये आपण जी साखर घेतली ती घालूया. ज्या वाटीने आपण नारळाचा चव मापून घेतला त्याच वाटीने साखर घेतली आहे 1.5 वाटी. तुम्ही या ठिकाणी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा चव शिजवत असताना तुम्हाला हा सतत हलवतच राहावं लागणार आहे. जर तुम्ही हा सतत हलवत राहिला नाही तर तो कढईच्या तळाशी लागू शकतो आणि यामुळे आपल्या वडीचा रंगही बदलू शकतो, सोबत चवही बदलू शकते. त्यामुळे हे सतत हलवत आपण छान असं परतून घेऊया. आता या ठिकाणी त्याच वाटीने 1 वाटी फ्रेश दुधावरची साय किंवा मलाई टाकून घेऊ. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही या ठिकाणी साईऐवजी खव्याचा वापर किंवा मिल्क पावडरचा वापर देखील करू शकता. जसजसं आपण ही शिजवत जाऊ तसं तसं साखरेला पाणी सुटत जातं आणि मिश्रण पातळ व्हायला सुरुवात होते. परंतु काही वेळ हे असंच परतत राहिलो की नंतर हे थोडंसं घट्टसर व्हायला लागतं. पाक आपला आटत चालतो किंवा साखर आटत चालते.
हे मिश्रण थोडंसं घट्टसर झाल्यावर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड टाकून हे देखील छान मिक्स करून घेऊ. आत्ता आपलं मिश्रण छान घट्ट व्हायला लागलं. अशा वेळेस आपल्याला थोडंसं मिश्रण एका वाटीत काढून किंवा हातावर फुंकर मारून त्याचा गोळा तयार करून बघायचा आहे. मी या ठिकाणी वाटीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन फुंकर मारून याची गोळा करून बघणार आहे. फुंकर घालत बोटांवर अशी पद्धतीने गोळी करून बघायची आहे. अशी गोळी ज्या वेळेला तयार होईल त्यावेळेस समजायचे आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. जर हे मिश्रण अजूनही तुम्हाला पातळ वाटत असेल तर अजून जरा वेळ परतू शकता आणि जास्त कोरडं वाटत असेल तर थोडासा दुधाचा हात शिंपडू शकता. असं केल्याने हे मिश्रण पुन्हा एकदा थोडंसं ओलसर होईल आणि आपलं मिश्रण परफेक्ट बनेल. माझं मिश्रण या ठिकाणी परफेक्ट तयार झालं आहे. मी या ठिकाणी एका प्लेटला छान तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये हे मिश्रण काढून पसरून घेतलं. हे मिश्रण आता छान एकसारखं संपूर्ण बाजूने पसरून देऊया. हे मिश्रण पसरवण्यासाठी तुम्ही वाटी किंवा प्लेटचा देखील वापर करू शकता, कारण हे खूप गरम आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी मिश्रण पातळ किंवा घट्ट झालं तर त्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला छान टिप्स देखील दिल्या आहेत. आता यावर काजू बदामचे थोडेसे काप टाकून वाटीने छान हे प्रेस करून घेऊ आणि 5 मिनिटं गार करून घेऊ. अगदी मध्यम गार व्हावं इतकं. साधारणतः 10 मिनिटांनी मिश्रण छान हलकं थंड झालं आहे. आता याच्या छान वड्या पाडून घेऊ. ह्या वड्या तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकता. ह्या वड्या पाडून झाल्यानंतर हे मिश्रण तुम्ही जरा वेळ सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता आणि नंतर सर्व करू शकता. तर बघा, अगदी सोप्या साध्या पद्धतीने या ठिकाणी आपली ओल्या नारळाची बर्फी किंवा वड्या तयार झालेल्या आहेत. ही बर्फी तुम्ही या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला तुमच्या भावाला नक्की बनवून खाऊ घाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा जास्तीत जास्त आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.